जळगाव तालुक्यातील असोदा शिवारात शेतात हरभरा काढणीचे काम सुरू असताना शेतकऱ्यांसह शेतमजुरांवर मधमाशांनी हल्ला केला असून आज दिनांक पाच मार्च रोजी दुपारी बारा वाजता ही घटना उघडकीस आली आहे. या हल्ल्यात शेतकऱ्यांसह सहा शेतमजूर हे गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान जखमी शेतकरी व शेतमजुरांना तातडीने जिल्हा वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून दोन शेतमजुरांची प्रकृती ही गंभीर असल्याची माहिती समोर आली आहे. मधमाशांच्या या हल्ल्यामुळे असोदा शिवारात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या जखमींवर जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे उपचार सुरू आहेत. या संदर्भात हे शेतकरी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
नेमकी काय घटना घडली?
आम्ही हरभरा काढत होतो शेतात, कुठून तरी उठत आलं ते आगे मोळ आणि आमचे गाडीत दोन जणं होते, ट्रॉलीत एक लेडीज माणूस, त्यांना बी जमलो आणि आम्हाला बी चावलं ते.
किती लोकांना चावलं आहे?
<coughs> हो, पाच पाच सहा लोक होते ते.
किती वाजेची घटना आहे आणि कुठं घडली?
दहा दहा असं होतं शिवारात.
तुम्ही शेतात काय करत होते?
हरभरा काढत होते.
तुमचं नाव काय काका?
भागवत ज्ञानदेव खासने.
ताई, काय घटना आहे, किती वाजता घडलेली आहे आणि मोह ह्या ठिकाणी किती लोक जखमी झालेले आहेत?
सहा जण जखमी झाले. आम्ही शेतामध्ये काम करत होते. नऊ वाजेची घटना आहे. नऊ वाजेची घटना आहे. तर एकदमच आम्ही काम करत होते, एकदमच तिकून ते मोह आलं, तर मग त्यानं हमला करला. सहा जण जखमी आहे. सहा जण जखमी आहे आणि मी तटाखाली घुसून गेली म्हणून मी वाचले, म्हणून मी त्यांना दवाखान्यात घेऊन आले.
ताई, नाव काय तुमचं?
सुवर्णा सुनील कुवर.